नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत चमचमीत असं गावरान पद्धतीने भरलं वांगं. झटपट असं तयार होतं आणि साध्या सोप्या पद्धतीने चमचमीत असं भरलं वांगं बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर मसाला भरले वांगे बनवण्यासाठी इथे मी तीनशे ग्रॅम एवढे काटेरी वांगे घेतले. तर वांगे असे काटेरी बघून घ्यायचे, यापेक्षाही जर हिरवे वांगे असले काटेरी तर ते गावरान वांगी असतात आणि खायलाही फार चवदार लागतात. हेही वांगे काटेरीच आहेत पण लाल आहेत, मला हिरवी वांगी मिळाली नाहीत. तर या पद्धतीने असे वांग्यातील काटे काढून टाकायचे. तर इथे सर्व वांग्यातील काटे मी काढून घेतले आणि देठही थोडासा कमी करून घेतला. आता वांगे धुवून घेतले आणि पुसून घेतले कॉटनच्या कपड्याने. आता वांग्यासाठी मसाला घेतला आहे. तर इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याची अशी किसून घेतली आहे. त्यानंतर घेतले तीन चमचे तीळ आणि अर्धी वाटीपेक्षा थोडेसे कमी शेंगदाणे आणि दोन मध्यम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले आणि एक लसणाची गाठ, अर्धा इंच आल्याचा तुकडा सोबतच घेतले आहे. दोन चमचे एवढे धने, त्यानंतर एक चमचा एवढे जिरे, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा भरून गरम मसाला, चवीनुसार मीठ, हळद, त्यानंतर मूठभर कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता गॅसवर मी कढाई ठेवून घेतली आहे. यात थोडंसं तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर उभे पातळ चिरून घेतलेले कांदे कांदे चांगले भाजून घेऊयात. तर कांदा इथे आपल्याला जास्त काळा किंवा जास्त लालसरही भाजायचा नाहीये. कांदा थोडासा परतला की आता यात घालूया शेंगदाणे आणि शेंगदाणेही कांद्यासोबत भाजून घेऊयात. शेंगदाणेही थोडेसे लालसर भाजून घेऊयात. शेंगदाण्याची वरची साल निघायला आली की तोपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता शेंगदाणे थोडेसे भाजल्या गेले आहेत. आता यात घालूयात सुके खोबरे. खोबरेही भाजून घेऊयात, मिक्स करून घेऊयात आणि एकसारखं भाजून घ्यायचं आहे. गॅस मध्यम आचेवर करून मसाला एकसारखा भाजायचा आहे. आता यात घालूया धने, धनेही भाजून घेऊयात.
त्यानंतर घालूया जिरे. जिरे यात मिक्स करून घेऊयात आणि आता शेवटी घालूयात तीळ. तीळ शेवटीच भाजायची, म्हणजे जास्त उडत नाही, मसाल्यावरच राहते. तर आता तीळ घातल्यानंतर गॅस लो आचेवर करायचा आहे आणि तीळही मसाल्यासोबत भाजत राहायचं आहे. थोडंसं भाजलं गेलं की यात घालूया आता लसण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं. हेही चांगलं मिक्स करून घेऊयात आणि गॅस आता बंद करूयात आणि मसाला थंड होऊ देऊयात. आता मसाला थंड झाला आहे. मिक्सरच्या भांड्यात हा सर्व मसाला टाकून घेतला. यात घालूया थोडंसं मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि झाकण बंद करून आपल्याला पाणी न टाकताच हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी अजिबात पाण्याचा वापर केला नाही आहे, तर पाणी न वापरताच हा मसाला असा वाटून घ्यायचा आहे आपल्याला. होईल तेवढा बारीक करायचा आहे. हे पहा या पद्धतीने. आता मसाला मी एका ताटात काढून घेतला. आता यात घालूया पावडर मसाले. आता जे आपण मसाले घेतले होते यातीलच अर्धे मसाले इथे घालूयात. तर लाल तिखट घालूयात. जे तिखट होतं त्यातील मी अर्धा लाल तिखट, अर्धा मसाला आणि अर्धी हळद घातली आणि अर्धी फोडणीसाठी ठेवली. नंतर तुम्ही लाल तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. आता हा मसाला सर्व मिक्स करून घेतला. तर वांगे मी इथे असे धुवून घेतले होते, पुसून घेतले होते. आता वांग्याला चिरा मारून घेऊयात. तर इथे चार भागात आपल्याला वांगं असं कट करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा चिरा करून घ्यायच्या आहेत. तर वांगं मी असं चार भागात चिरून घेतलं. हे पहा, याच पद्धतीने सगळी वांगी चिरून घेऊयात. आता यात घालूया थोडंसं मीठ. तर मीठ आपल्याला असं वांग्यात थोडंसं भरायचं आहे आणि हाताने असं फिरवून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं की वांगं जास्त अळणी लागत नाही. हे पहा, आता यात मसाला भरून घेऊयात. तर आपल्याला मीठ असं थोडंच वांग्यात भरायचं आहे. आपण मसाल्यात सुद्धा मीठ घेतलं होतं म्हणून. आता सर्व मसाला असं वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. हे पहा, मसाला थोडासा दाबून भरायचा आहे आणि सर्व वांगी मसाला भरून घेऊयात. तर आता इथे सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घेतला.
हे पहा, या पद्धतीने आपल्याला वांग्यात मसाला भरून घ्यायचा आहे. आता गॅसवर मी कढाई ठेवून घेतली आहे. यात घालूया तेल. तेल गरम झाल्यानंतर यात पाव चमचा एवढे जिरे. जिरे तडतडले की यात घालूया कढीपत्त्याची पानं आणि एक एक करून आपल्याला वांगं सोडून घ्यायचं आहे. हे पहा, गॅस मी इथे थोडासा लो आचेवर केला होता वांगं सोडताना आणि पुन्हा गॅस मध्यम आचेवर करून वांगे आपल्याला असे परतवून घ्यायचे आहेत. वांगे थोडेसे परतले की आता यावर एखाद मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि वांगे थोडेसे मसाल्यात वाफेत होऊ द्यायचे. तर आता मी एक मिनटं एवढे झाकण ठेवले होते, तर तुम्ही पाहू शकता मस्त असे तेलात वांगे परतले गेले आहेत आणि वांग्याच्या आतमधला मसालाही मस्त असा खरपूस झाला आहे. आता वांगी थोडीशी कढईतच बाजूला करायची आणि त्यात हे शिल्लक राहिलेले वाटण घालायचे आणि वाटणसुद्धा याच तेलात असे परतवून घ्यायचे आणि वांग्यामध्ये मिक्स करायचे आहे. तर वांग्यासोबत हा मसाला परतवून परतवून घ्यायचा आहे. आता यात शिल्लक राहिलेले पावडर मसाले घालून घेऊयात, पुन्हा मिक्स करून घेऊयात आणि हे मिक्स झाल्यानंतर आता यात घालूया गरम पाणी. तर सुरुवातीला मी आपण मिक्सरच्या भांड्यात वाटण करून घेतलं होतं, त्यातच थोडंसं गरम पाणी घालून ते यात ॲड केलं, मिक्स करून घेऊयात. तर वाटणातलं पाणी घालून मस्त असं मसाला शिजून गेला आहे. तर हे पहा, थोडंसं दाटसर झालं. आता यात अर्धा टमाटा चिरून त्यानंतर चिरलेली कोथिंबीर आणि थोडासा गरम मसाला आता हे मिक्स करून घेऊयात. टमाटा इथे थोडासा कमी घालायचा आहे, तुम्हाला नसेल आवडत तर टमाटा तुम्ही स्किप करू शकता, नाही टाकला तरीही चालेल. आता टमाटा घातल्यानंतर मिक्स करून घेतलं, थोडंसं परतवल्यानंतर यात पाणी घालूयात आणि आपल्याला जेवढा रस्सा वाढवायचा आहे तेवढं वाढवून घेऊयात. तर वांगी शिजण्या इतका मी यात रस्सा करून घेतला आणि गॅस मोठ्या आचेवर करून एक उकळी काढून घेतली. आता गॅस मंद आचेवर करून यात पळी ठेवली आणि वरून असं झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर करून वांगं शिजू देऊयात. तर एक पाच ते सात मिनिटानंतर चेक करून पाहूयात. तर तुम्ही पाहू शकता आता वांग्यातील थोडासा रस्साही कमी झाला आणि थोडासा दाटसर रस्सा झाला. आता वांगं शिजलं किंवा नाही चेक करून पाहूयात. तर एका चमच्याच्या मदतीने आपण प्रेस करून बघूयात. तर मस्त असं वांगं शिजलंय हे पहा.
गॅस आता बंद करूयात आणि वरून घालूयात चिरलेली कोथिंबीर. तुम्ही अजून थोडंसं चवीनुसार मीठ घालू शकता, पण मी वाटणातही मीठ घातलं होतं आणि वांगे भरतानाही उकळी आल्यावरही चवीनुसार थोडंसं मीठ घातलं होतं. आता गरमागरम मसाला वांगी सर्व करूया. तर तयार आहे आपली गावरान पद्धतीने मसाला भरली वांगी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.